आता डायरेक्ट तिकडून टाकूया, पाण्या पाण्यातून जाऊया आपण.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुप्रभात. आता आपण सध्या आलो आहोत कड्यावरील श्री गणपती मंदिर आंजर्ले या ठिकाणी. आपण बघू शकतात समोर कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले, खूप सुंदर सुरेख असं मंदिर या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांचं पाहायला मिळणार आहे. सो मंडळी, मागचा व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर मागचा व्हिडिओ पण पहा. मागच्या व्हिडिओत खूप छान अशी मजा आम्ही केलेली आहे, खूप छान असं दर्शन हरिहरेश्वराचं केलं आहे आम्ही. तर चला मंडळी, आपण आता गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आजच्या दिवसाला सुरुवात करणार आहोत आणि पाहणार आहोत की आपण आज काय काय पाहतो आजच्या व्हिडिओमध्ये आणि कुठे कुठे जातो. सर्व लोक आपले आले आहेत, सर्व रेडी आहेत गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. पाठीमागे बघू शकतात की या ठिकाणी बरेच असे दुकानं आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला सरबत वगैरे, पूजेचं सामान वगैरे सर्व मिळून जाणार. आज आहे सोमवार आणि आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन करूया. या ठिकाणी पण मंदिराच्या बिलकुल बाजूलाच आपल्याला पूजा थाळी मिळून जाणार आणि प्रसादी वगैरे जे पाहिजे ते मिळून जाणार. विनोद, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, चला दर्शन करूया.
मोरया मोरया.
चला, ह्या ठिकाणी चप्पल स्टँड पण दिलेलं आहे छान असं.
आपण गणपती बाप्पांसाठी मस्त असं फूल घेतलं आहे. चला, आतमध्ये आल्यानंतर आपल्या उजव्या बाजूला आपल्याला या ठिकाणी हात पाय धुण्याची सोय. आपण इथून हातपाय धुवून गणपती बाप्पांचं दर्शन करायला पुढे जाऊ शकतात. खूप मस्त असं एकदम पांढरं शुभ्र मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि या ठिकाणी जे त्यांनी गार्डन सुशोभित केलं आहे ते पण खूप सुंदर आहे. बघू शकतात की खूप मेंटेन केलं आहे त्यांनी गार्डन या ठिकाणी आणि साफसफाई पण खूप उत्तम प्रकारे आहे या ठिकाणी. आपण कधी आलात तर नक्कीच या दर्शन करण्यासाठी. तर चला आत जाऊया. वा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सो या ठिकाणी बाप्पांचं दर्शन केल्यानंतर आपण पुढे येऊ शकतात. पुढे आहे शिव मंदिर. सो बाप्पांचं दर्शन केल्यानंतर आपण शिवमंदिरात जाऊन दर्शन करू शकतात. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
मंडळी, या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांचं पहिलं पाऊल पाहायला मिळणार. मंदिराच्या बिलकुल पाठीमागे या ठिकाणी दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर चला आपण तिकडेच जाऊया आणि गणपती बाप्पांचं पहिले पाऊल ते पाहूया. सर्व आम्ही जात आहोत या ठिकाणी. इथे समोर बघू शकतात की भक्तिधाम आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी आपलं गणपती बाप्पांचं मंदिर खूप सुंदर सुरेख असं हे मंदिर आहे, शिवमंदिर. आणि आजूबाजूचा पूर्ण परिसर एकदम स्वच्छ. चला आपण गणपती बाप्पांचं पहिलं पाऊल पाहूया आता. मंडळी बघू शकतात की या ठिकाणी शेडचं पण काम केलेलं आहे मस्त उत्तम प्रकारे. तर आपण कधी उन्हात पावसात आलात तर आपल्याला आता शेड पण या ठिकाणी मिळून जाणार. अगोदर शेड नव्हती या ठिकाणी. I think काम त्यांनी आत्ताच सुरू केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकतात की अजून थोडं काम बाकी त्यांचं, पण छान मस्त झालं.
आपण गणपती मंदिरापासून या ठिकाणी जर यायचं असेल आपल्याला तर आता उत्तम प्रकारे आपण येऊ शकतात. तो समोर बघू शकतात आपण सुवर्णदुर्ग किल्ला पाण्यामध्ये आणि सुंदर असा समुद्र किनारा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मस्त अशी नारळाची झाडी. मंडळी बघू शकतात समोर श्री गणपतीचे पाऊल. या ठिकाणी गणपती बाप्पांचं पहिलं पाऊल आपल्याला पाहायला मिळणार. तर चला पाहूया गणपती बाप्पांचं पहिलं पाऊल. मंडळी, गणपती बाप्पांचं पहिलं पाऊल या ठिकाणी आपण दर्शन केलं आहे. आता आता विचारूया सर्वांना की या ठिकाणी येऊन कसं वाटलं. भरतभाई, कसं वाटलं?
एक number, fresh morning.
Fresh morning, मस्त आहे ना?
चांगलं ठिकाण आहे, मस्त आहे.
कसं वाटलं इकडे येऊन? भारी वाटतं.
खूपच भक्तिधाम.
<laughs>
गणपती बाप्पाच्या.
विनोदला विचारू आपण.
गणपती बाप्पा मोरया. आजची दि- दिवसाची सुरुवात आम्ही गणपतीच्या दर्शनाने केली आहे.
मोरया.
कड्यावरचा गणपती आम्ही बघितला आहे आणि हे गणपतीचं पहिलं पाऊल म्हणतायत, त्याचंही आम्ही दर्शन घेतलं आहे. आणि पाठीमागचा पण तुम्ही व्ह्यू बघू शकतात, किती सुंदर आहे, जो तुम्ही डोळ्यामध्ये फक्त साठवून ठेवू शकतात, कॅमेरामध्ये ते कैद होऊ शकणार नाही. असा हा सुंदर निसर्गरम्य परिसर तुम्ही पाहू शकता.
खूप छान विनोद, खूप छान, मस्त. विनोद यांनी खूप छान असं एक्सप्लेन केलं आहे, त्यांच्या स्वतःच्या शब्दांमध्ये भावना व्यक्त केल्या आहेत की खूप सुंदर अशा भावना.
भावना व्यक्त केल्या आहेत आज या ठिकाणी. तुम्ही पण ह्या निसर्गाचा आनंद घ्या असं मी तुम्हाला नम्र विनंती करतोय.
नक्कीच नक्कीच विनोद, धन्यवाद.
असं ब्लर होतं आता मी काढला सर्व.
सुहासला विचारूया. सुहास, कसं वाटलं एक सकाळी मस्त असं छान दृश्याने दर्शन करून?
अरे, छान वाटलं सकाळी सकाळी असं म्हणजे देवाचं दर्शन केलं, आता दिवस एकदम छान जाणार. त्याच्यामध्ये पहिलं देवाचे पाऊलही बघायला भेटले आज, त्यामुळे आणखीच उत्साह आलाय आम्हाला आता दिवसभर पळण्यासाठी.
बरोबर. नवनवीन गोष्टी बघून कसं वाटतंय सुहास?
हां, नवीन नवीन गोष्टी सर्व आज बघायला भेटल्या. म्हणजे मी फर्स्ट टाइमच या बाजूला आलो असेल, त्यामुळे हे सर्व गोष्टी नवीन आहे माझ्यासाठी, त्यामुळे फार मजा आली.
बरोबर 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 बरोबर, धन्यवाद. यस प्रमोद,
काय सांगायचं आता, शब्द नाही बोलायला.
बरोबर.
रोज सकाळी येऊन असं देवाचं दर्शन घ्यायचं, देवदर्शन आणि निसर्ग दृश्य, मनाला एकदम शांती.
एका शब्दात सांगायचं झालं तर काय बोलणार प्रमोद? खूप सुंदर.
परत जायची इच्छा होत नाहीये.
<laughs> हा, ते तर आहे. खूप सुंदर असं म्हणजे शांत वातावरण वाटत आहे या ठिकाणी आपल्याला.
नक्कीच नक्कीच.
हे देवा
निसर्गात आल्यावर एकदम मन शांत होतं, डोकं शांत होतं, सगळं टेन्शन रिलीज होतं.
बरोबर.
एक आयुष्य जगण्याची नवीन दिशा भेटते.
सिंगल घे, हाफ घे,
बरोबर.
मस्त निसर्ग दृश्य बघू शकता तुम्ही इथे.
बरोबर. नक्कीच प्रमोद.
हाफ आणि मागचं घे, इकडून घे, इकडून असं हे
येस प्रवीण.
खूपच छान, बघत राहावं असं.
बरोबर.
झूम कर वाटलं
डोळ्यांना एकदम शांतता देणारं दृश्य आहे.
एकदम एकदम निघावंसं तर वाटत नाहीये,
<laughs> पण आपल्या पुढच्या अजून बऱ्याच गोष्टी आपल्याला फिरायच्या आहेत.
अजून बऱ्याच गोष्टी पाहायच्यात.
नक्कीच. देवेंद्र, कसं वाटत आहे या ठिकाणी येऊन?
मी फर्स्ट टाइम इकडे आलो आणि गणपतीचं छान दर्शन झालं आहे आणि प पहिलं पाऊल गणपतीचं इथे आहे आणि असं वाटतं की इथेच दोन तीन तास बसून राहावं शांत चित्तेने.
बरोबर.
पाठीमागे मस्त निसर्गरम्य वातावरण आहे, छान पाऊस पण आहे आणि इकडे छान निसर्ग,
वातावरण आहे. आज पाऊस पण नाही आहे, त्यामुळे पण.
ए ए चोरा
इथेच बसून राहावं असं वाटतं आम्हाला.
बरोबर. अजून आहे आपल्या बऱ्याच गोष्टी, आपण फिरणार आहोत आज.
हां, याच्या पुढे जाऊया आपण.
नक्कीच. येस.
साहेबांचा घे.
आपले मित्र प्रमोद, आपल्याकडे दोन दोन प्रमोद आहे आज. प्रमोद, कसं वाटतंय?
नमस्कार मंडळी, माझं नाव प्रमोद सोनी. पहिल्यांदाच आपलं गणपतीचं पहिलं पाऊल यांचं दर्शन झालं आहे सकाळी सकाळी. आज वार सोमवार, सोमवारचे सोमवारच्या दिवशी शंकराची आपण पूजा करतो, पण आमचं पहिलं दर्शन शंकराच्या पुत्राचं झालं आहे, गणपती बाप्पाचं झालं आहे. तर त्यासाठी सकाळी उठून आमचा एवढा आनंद झाला आहे की गणपतीचं पहिल्या पावलाचं दर्शन आम्ही सकाळी उठून घेतोय. पहिली गोष्ट, हे आमचं गाव नाही, आमचं गाव जळगावकडचे आम्ही. आम्हाला कधी कोकणामध्ये यायचा कधी चान्स भेटला नाही, पण हे असं वातावरण बघून असं वाटतंय की कोकणामध्ये काहीतरी जमीन घेऊन आपल्या फॅमिलीला इकडे स्टेबल करून प्रत्येक मंदिराचे दर्शन करू, अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. बरोबर.
आणि तुम्हाला जर वाटत असेल की वगैरे तुम्हाला असं गणपतीचं मंदिर फक्त कोचीत आहे, इथं भरपूर मंदिरं भेटतील तुम्हाला बघण्यासाठी, तुम्हाला एक्सप्लोअर करायला भरपूर मोठी जागा आहे.
बरोबर. देवभूमी पूर्ण.
इथं मागे बघू शकता, इथं पूर्ण समुद्र आहे, नदी आहे, अं, नारळाची झाडं आहे. इथं गावोगावी खेडोखेडी आपल्या जसं कोकणामध्ये जसं राहतात लोक, त्यांचे जसं आपलं घरं असतात, त्यांच्या कौलांचे घरं तुम्हाला बघायला भेटतील. इकडं निसर्गरम्य असं आपलं पूर्ण मोठा समुद्र आहे. लोकांनी फार्म हाऊस बांधून टाकले त्यांचं. तुम्हाला जर करायचं असेल दर्शन तर पूर्ण फॅमिली सकट या, मित्रमंडळी या, गोंधळ घालू नका आणि स्वच्छता राखा.
बरोबर. धन्यवाद. खूप छान. मंडळी चला आता या ठिकाणावरून पुढे जाऊयात. पुढे काय पाहणार आपण ते तुम्हाला लवकरच समजेल. आता खूप सुंदर दृश्य, जायचं मन तर नाही आहे, परंतु आता टाईम आपल्याकडे भरपूर कमी आहे, खूप गोष्टी फिरायच्या आहेत आपल्याला, तर चला जाऊया.
सो मंडळी, आपण आता आलो आहोत पुढील प्लेसवर. समोर बघू शकतात या ठिकाणी सुवर्णदुर्ग किल्ला आणि या ठिकाणावरून आपल्याला पूर्ण असं हर्णे बंदर पाहायला मिळतं. हर्णे बंदर व्ह्यू पॉईंट म्हणून हा फेमस आहे. कधी आलात तर नक्कीच या. आपल्याला पूर्ण मस्त अरेबियन सी या ठिकाणी पाहायला मिळेल. संपूर्ण समुद्र किनारा या ठिकाणी पाहायला मिळेल, बघू शकतात. मंडळी, खूप सुंदर मस्त अशी हवा या ठिकाणी येत आहे, थंड वाटतं एकदम. तर आलात आपण आंजर्ल्यावरून पुढे जर जात असाल तर आपण या ठिकाणी नक्कीच या. खूप सुंदर दृश्य झालं आहे. आता पावसाळा आहे त्यामुळे मस्त असं ग्रीन ग्रीन झालं आहे, सर्वकडे हिरवंगार झालं आहे मस्त. तर आलात तर कधी नक्कीच या. आता जाऊयात आपण पुढच्या जागेसाठी. पुढचं ठिकाण काय आहे ते लवकरच आपल्याला कळेल. मंडळी, आता आपण दापोलीमध्ये आहोत आणि दापोलीमध्ये मस्त असा नाश्ता केलेला आपण. खूप छान नाश्ता होता. या ठिकाणी आपण बघू शकतात की रोहिणीज फूड कॉर्नर म्हणून आहे दापोलीमध्ये. कधी आलात तर या, खूप छान असा नाश्ता या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. मंडळी, आता आपण आलो आहोत अंजनवेल लाईट हाऊस या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकतात टाळकेश्वर मंदिर समोर बघू शकतात. बाजूला समुद्र किनारा आहे मस्त आणि त्याच्या बाजूलाच इकडे समोर लाईट हाऊस आहे, अंजनवेल लाईट हाऊस. जाऊया आपण वरती लाईट हाऊसला आणि बघूया वरतून एक सुंदर मस्त असा समुद्राचा नजारा. तालकेश्वर पॉइंट दीपस्तंभ वरती बघू शकता आपण.
मंडळी, आपण अंजनवेल या ठिकाणावरून आता निघत आहोत. अंजनवेल लाईट हाऊस आपण बघितला आहे, खूप सुंदर. आणि बाजूला शिव मंदिर आहे, ते पण आपण दर्शन केलं त्या मंदिरात जाऊन आता. तर चला निघूया आता पुढच्या प्रवासासाठी. बघू शकता समोर मस्त असा व्ह्यू आणि खूप परिश्रम करून आता आपण आपल्या लाडीला खाली आणलंय. पूर्ण माती ओली झाली आहे आणि बरेच खड्डे पडले या ठिकाणी. या खड्ड्यातून आपण गाडीला आणलंय. सर्व लोक गाडी काढण्यामध्ये बिझी होते, त्यामुळे आणि पाऊस पण जोरात चालू होता खूप, तर त्यामुळे आपण व्हिडिओ शूट नाही करू शकलो, दाखवू नाही शकलो. आपण बघू शकतात व्हिडिओमध्ये किती दिसतंय मला माहिती नाही, परंतु खूप खूप मुश्किल, एकदम ऑफ रोडिंग झाली आपली. पूर्ण रोड हा एक जवळपास अर्धा एक किलोमीटरचा रोड खराब आहे, जे आपण वरतून येत आहात तर गुहागरवरून. पण खाली आल्यानंतर आपल्याला सुंदर असं दृश्य पाहायला मिळतो समोर. बघू शकतात किती सुंदर दृश्य आहे. कसं वाटलं प्रमोद?
आपलं काय बोलता, ऑफ रोडिंग अचानक मध्ये आली आपल्याला.
त्याचे कपडे पण ॲक्च्युली माझ्या गाडीमुळे खराब झाले, पण ठीक आहे,
होऊ शकतं.
नवीन अनुभव भेटलेला आहे.
नवीन अनुभव झाला आहे, होत राहता ऑफ रोडिंग मध्ये त्या काही गोष्टी, पण मजा आली.
मजा आली पण ना, मजा.
ती गोष्ट आहे की क्लच प्लेट जायचा भीती होती, त्या क्लच प्लेटच्या भीतीनुसार जेवढा आरामात नेता आलं तेवढं, कारण की एवढा फक्त पन्नास मीटरचा रस्ता क्रॉस केला अर्धा तास झाला आम्हाला.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ऑफ रोडिंगचा रस्ता पण नाही आहे तसा, आणि ॲक्च्युअल बघायला गेलं तर रस्ताच नाही आहे, तो वाहतं पाणी आहे.
मी आता मगाशीच दाखवला रस्ता, वाहतं पाणी आहे.
वाहत्या पाणीमध्ये त्या माती वाहून आली आणि त्याच्यामध्ये रस्ता नाही आणि मध्ये खडी फक्त पडलेली आहे.
बरोबर,
एखादा खडी उठून जर समजा गाडीला लागला असता किंवा टाकी फुटली असती तर मग खूप बरंच नुकसान होऊन झालं असतं.
बरंच नुकसान होऊ शकतं त्याने, पण मस्त एकदम उत्तम प्रकारे दोघांनी पण गाड्या काढल्यात आपण.
पण छान पद्धतीने गाडी काढल्या दोघांनी, बाकीच्या मित्रांची सहायता होती.
हो, सर्वांची सर्वांची सहायता होती. मस्त. काय काय बोलणार तुम्ही लोक? बघितला प्रसंग कसा वाटला?
ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर होता. आता डायरेक्ट तिकडून टाकूया, पाण्या पाण्यातून जाऊया आपण समुद्रातून.
<laughs> हा येस देवा,
हा, गाडी फसणार नाही, पाण्यामधून टाकूया. चला, नवीन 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 रोड.
हा पाण्यात टाकूया. प्रवीण, मजा आली ना? बरोबर भाई, कसं आहे?
पक्का ड्रायव्हर बन गया अभी तो.
पक्का ड्रायव्हर. <laughs>
मार.
विनोद,
नवीन अनुभव भेटलेला आहे आज आम्हाला या.
तिकडे जाण्याची इच्छा सगळ्यांनी दाखवलेली आहे.
नवीन अनुभव पावसातून, पावसातून यायची.
समुद्राचं पाणी येतं ना तिथपर्यंत.
<laughs> पावसात मजा आली पण ना.
हा.
चला चला आता जाऊया पुढच्या प्रवासाला.
One hour later.
मंडळी समोर बघू शकतात श्रीदेव वेळणेश्वर आणि श्रीदेव कालभैरव देवस्थान संस्थान वेळणेश्वर. मस्त असं दर्शन झालेलं आहे मंडळी आमचं या ठिकाणी. पाऊस खूप जोरदार झाला आहे या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही, अजून पण पाऊस सुरू आहे. तर आता दर्शन घेऊन आम्ही आता निघत आहोत पुढच्या जागेसाठी, पुढच्या ठिकाणासाठी. आता पुढचं ठिकाण आपलं कोणतं असणार आहे ते तुम्हाला आता मी सांगतो. हेदवी दशभुजा गणपती मंदिर या ठिकाणी आपण जाणार आहोत. तोवर आपण एक चाय पिऊया मस्त, कारण की आता टाईम झाला आहे जवळपास चार वाजले आहेत आता, तर चाय पिऊया. येस प्रवीण, बरोबर ना?
येस.
चाय पिऊया थोडं, मग बरं वाटेल, जरा फ्रेश वाटेल.
हो.
A few moments later.
So मंडळी आता आपण आलो आहोत दशभुजा गणपती मंदिर हेदवी या ठिकाणी. या ठिकाणी वरती पार्किंगची सोय केली मस्त आणि समोरच गणपती बाप्पांचं मंदिर. तर चला दर्शन करूया गणपती बाप्पांचं. मंडळी गणपती बाप्पांचं दर्शन झालंय मस्त आपलं, आता निघूया आता. हा सुहास निघाय, रेडी?
हो हो, चला निघूया आता.
सकाळपासून आपण भरपूर फिरत आहोत आणि छान छान जागा आपण बघत आहोत.
हो, आज पूर्ण देवाचे आपले दर्शन चांगल्या प्रकारे झालेले आहे.
आता आपल्याला जायचं आहे, बरोबर.
आता बघू आपण बोटीने परत जाण्याचा प्रयत्न करू, किती वेळ लागतो किती नाही.
हां, आता आपण तावसाळ बोट घेऊन आपण जाणार आहोत गणपतीपुळेसाठी.
हां, ओके.
एक तास लागेल जवळपास आपल्याला.
एक तास लागेल ना, चालेल.
चला, हे कसा वाटतोय फेरी बोट एक्सपिरियन्स कसा वाटतोय देवा?
एकदम मस्त मजा येते.
मस्त आहे. फर्स्ट फर्स्ट टाइम या साईडला आलो आपण फेरीबोटला.
हां, फर्स्ट टाइम आलात ना? फेरी बोटने मस्त वाटते ना?
मस्त मिळालं. मस्त.
हम्म.
थोडा प्रवास हलका होतो आपला.
हा, टाइम वाचतोय आपला.
हो, अंतर कमी होतं थोडं, अंतर कमी होतं थोडं.
हां विनोद, अंतर कमी होतं, बरोबर.
हम्म, आणि मजा पण येते जरा.
मजा पण येते, जरा रिलॅक्स करायला मिळतं आणि मस्त निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळतं.
हा. हो.
प्रमोद,
छान वाटतं. पाण्यावरचा प्रवास वेगळा अनुभव येतो.
पाण्यावरचा प्रवास, बरोबर बरोबर. यस अविनाश, छान. प्रमोद?
एकदम मस्त.
मस्त.
ट्रॅव्हलिंगमध्ये एकदम भारी झालं.
हां,
शॉर्टकट आहे. ट्रा बाय रोड जाण्यापेक्षा फेरीने गेलेलं एकदम शॉर्टकट पडतं, वेळ पण वाचतो, सगळ्याच गोष्टी वाचतात, कमी पडतं.
बरोबर. किलोमीटर पण आपल्याला कमी पडतं. बरंच भाई.
मस्त फेरी, फेरीचा ट्रॅव्हलिंग मस्त आहे.
हां, मस्त आहे ना फेरी बोटने? छान आहे. सुहास?
काय नाही, आता बघत होतो एक राऊंड देत आहे काय आम्हाला बोटवाले, त्यांच्याकडे जावं लागेल.
हां,
एक एक राऊंड मारून येतो, जरा फिरून येतो पाण्यामधून.
<laughs> मगाशी तू फोटो काढला ना?
हा, मगाशी पण त्या जाताना एक राऊंड मारला मी, परत आता बोललो इकडचा बघूया कसा वाटतोय रोड आपल्याला.
The next morning.
मंडळी, आपण बघू शकता समोर गणपती मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण थोड्या वेळात जाणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच सांगा, आपल्या प्रतिक्रिया नक्कीच सांगा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब पण नक्कीच करा. पुढील व्हिडिओ पण नक्कीच पहा, कारण की पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला मी दाखवणार आहे गणपतीपुळे, गणपती बाप्पा यांचं दर्शन करवणार आहे आपल्याला. तर पुढचा व्हिडिओ पण नक्कीच पहा. गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर आपण निघणार आहोत मुंबईसाठी आणि गणपतीपुळे ते मुंबईचा प्रवास पण आपला पुढील व्हिडिओमध्ये असणार आहे. तर मंडळी चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. तोवर आपली रजा घेतो. बाय बाय मंडळी.